नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
प्रकाश बाबुराव शिंदे, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
प्रकाश बाबूराव शिंदे, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी. तर या ठिकाणी आपल्या शेलगावामध्ये आतापर्यंत फक्त शेलगावामध्ये बावीस पॉईंट पूर्ण झाले आहेत आणि आपण हा शेलगावामधला पॉईंट नंबर तेवीसावा या ठिकाणी आज देत आहे. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. या पॉईंटला आपल्याला तीन ते चार हजाराचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात एकशे पन्नास ते एकशे साठ फूट ह्याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी दीड ते दोन इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.